राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा डबल धमाका असणार आहे. नुकत्याच झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबतचा एक नवा अपडेट समोर आलाय. एकीकडे या अपडेटमुळे राज्यातील महिला, माता भगिनी या सुखावणार असल्या तरी राज्यातील शेतकऱ्यांचा त्रास वाढू शकतो अशी सुद्धा चर्चा होती. पण अशा चर्चेमागचं नेमकं कारण काय? खरोखरच शेतकऱ्यांचा त्रास वाढणार आहे का? आणि लाडकी बहीण योजनेबाबतचा अपडेट नेमका काय सांगतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि यामध्ये आत्तापर्यंत एक कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केलाय. शासन दरबारी प्राप्त झालेल्या या अर्जांची सध्या तपासणी चालू आहे. त्यातच यापूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज आहे तो भरण्याची शेवटची तारीख ही पंधरा ऑगस्ट ठेवण्यात आली होती. पण आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी, सरकारने या लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची मुदत ही एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवून सगळ्या बहिणींना आनंदाची बातमी दिली आहे. आता याच आनंदाच्या बातमीला आणखी गोड करणारी एक नवी माहिती समोर येते. आतापर्यंत आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो आपल्या बँक खात्यात कधी येणार त्याविषयीचा आजचा अपडेट असणार आहे. तर सगळ्या लाडक्या बहिणींनो कान देऊन ऐका, येत्या सतरा ऑगस्टला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बँक खात्यांमध्ये आपल्या जमा होणार आहे. लक्षात घ्या की हा हप्ता ज्या महिलांचं, ज्या माता भगिनींचे अर्ज मंजूर झाले त्यांच्या खात्यात येणार आहे आणि जुलै व ऑगस्ट अशा दोनही महिन्यांचा हप्ता असणार आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याचे दीड हजार या हिशोबाने तीन हजार रुपये अर्ज मंजूर झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता मागील काही दिवसांपासून अनेक महिलांना हा सुद्धा प्रश्न पडलाय की आपला अर्ज मंजूर झालाय का, की तो कुठेतरी रखडून पडलाय किंवा तो नामंजूरच झालाय, हे सगळं कसं तपासायचं? तर सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे जर आपला अर्ज मंजूर किंवा नामंजूर झाला असेल तर आपल्याला आपल्या नोंदणीकृत मोबाईलवर त्याबद्दलचा मेसेज आलेला असणार आणि जर आपला अर्ज मंजूरही झाला नसेल, नामंजूरही झाला नसेल तर कदाचित तो प्रलंबित असू शकतो. सध्याच्या माहितीनुसार सध्या शासन दरबारी एक कोटी चाळीस लाखाहून अधिक अर्ज आले होते, ज्यातील एक कोटी अर्जांची तपासणी पूर्ण झाली आहे आणि त्यांना मंजूर व नामंजूर अशा दोन्ही गटांमध्ये वर्गीकृत करण्यात आले. मात्र काही अर्ज अजूनही प्रलंबित आहेत. त्या अर्जांमधील काही त्रुटी असतील किंवा काही कमतरता असतील तर त्या दुरुस्त करून हे प्रलंबित अर्ज सुद्धा मार्गी लावले जाणार आहेत. पण समजा चुकून तुमचा अर्ज कुठल्या एका कारणामुळे नामंजूर झाला असेल आणि तुम्ही पात्रता निकषांमध्ये फिट होत असाल तर येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही पुन्हा एकदा अर्ज करू शकता.
आता राहिला मुद्दा, मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांचा त्रास वाढणार आहे का, तर त्याबद्दलची माहिती आणि ही चर्चा का सुरू झाली आहे हे आता आपण पाहूया. नुकत्याच पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी अनेक अपडेट्सविषयी, सद्यस्थितीविषयी आढावा घेण्यात आला. याच बैठकीत आणखीन एक मुद्दा वादळी चर्चेचा ठरला आणि त्यात सुद्धा ladki bahin yojana ही विशेष नमूद करण्यात आली होती. Loksattaच्या विशेष प्रतिनिधींनी दिलेल्या वृत्तानुसार या बैठकीत नॅनो युरिया खतांची खरेदी तसंच कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीविषयी कृषी विभागाकडून वित्त विभागाला प्रश्न विचारण्यात आले होते. वित्त विभागाकडून पुरेसा असा निधी मंजूर केला जात नाहीये, प्रस्ताव मान्य केले जात नाहीये अशी नाराजी सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली होती. आपण गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना मदत मिळाली असे सांगतो, मात्र त्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नसते, त्यामुळे शेतकरी आम्हाला जाब विचारतात अशीही तक्रार, अशीही नाराजी काही मंत्र्यांनी व्यक्त केली. यावेळी वित्त विभागाकडून स्पष्टीकरण देताना अजित पवार यांनी असं म्हटलं की कर्मचाऱ्यांचे वेतन तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांचा खर्च यामुळे वित्त विभागावर सध्या बराच ताण येतोय, दबाव येतोय आणि त्यामुळे काही प्रकल्प हे प्रलंबित आहेत आणि लवकरच त्या प्रकल्पांमध्ये सुद्धा निधी मंजूर केला जाईल, निधी वाटप केलं जाईल. या मुद्द्यावरून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतो तो म्हणजे विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनांसारख्या मोठमोठ्या खर्चिक योजना सरकार राबवतंय, पण खरोखरच या योजनांमुळे येणाऱ्या तणावामुळे शेतकऱ्यांचा त्रास वाढतोय का, त्यांच्या गरजांकडे दुर्लक्ष होतंय का, हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या बैठकीनंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या एक्स अकाउंटवरती केलेल्या पोस्टमध्ये असं म्हटलं होतं की नॅनो युरिया खतांची खरेदी तसंच शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीविषयीचे निर्देश देण्यात आलेत आणि लवकरच ही प्रक्रिया सुद्धा सुरू होईल. मात्र हे सगळे एकीकडे, पण विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना सरकारने महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारख्या खर्चिक योजना नेमक्या का राबवल्या असाव्यात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा त्रास खरोखरच वाढतोय का, त्यांच्या गरजांकडे खरोखरच दुर्लक्ष केलं जातंय का, हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा ठरतोय. याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी अपडेट्स आपल्याला मिळाले असतील तर एक लाईक सुद्धा आवर्जून करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.